मग तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर का घेताय तुमच्या पीएच्या मार्फत आणि त्यांच्याच पीए कडनं ते व्हायरल झाले? मला पोलिसांवर दबाव आहे का नाही ही सांगण्या ही एवढं स्पष्ट आहे ना. विधिमंडळातलं एखादी लक्षवेधी झाल्याच्या नंतर त्या लक्षवेधीचं उत्तर त्या आमदार महोदयाला विधानमंडळाच्या मार्फत मिळायच्या आधी त्या लक्षवेधीचं उत्तर जर लोकप्रतिनिधीच्या पीए कडनं व्हॉट्सअपला टाकलं जात असेल तर ह्याच्यात ह्याच्यात इथं ह्याच्यात दिसत नाही का पोलिसांवर दबाव आहे? कशाच्या आधारे पोलिसांनी दिले? ह्या तपासाचं ह्या लक्षवेधीचं उत्तर कुठल्या नियमात दिलं पोलिसांनी त्यांच्या पीए जवळ? आणि माझा प्रश्न हा आहे की त्यांच्या पीएनं का मागितलं? पीएनं मनानं मागितलं का? आता माझे पीए आहेत, माझा पीए कधी कागद मागल? जेव्हा मी त्यांना सांगेन किंवा हे कागद मागा, मग मी कागद का मागायला लावतो? ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजेत ना. ही अनुत्तरित प्रश्न आहेत, आजपर्यंत कधी बोलले नाही त्याच्याबद्दल. उगा नुसतं मी माहिती दिली, मी माहिती दिली, मग ड्रग्सची माहिती तुम्ही दिली होती, मटक्याची बी तुम्ही दिली का? कारण मटक्याची बी धाड पडली, मग ती कोणी दिली?
आता ह्या संदर्भात
करता त्यांना आमचं म्हणणं आहे की चांगला तपास, म्हणजे अजून व्यवस्थित तपास व्हावा. मुख्यमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांना हे निर्देश गोष्टी द्या. त्यांना वाटलं हे पोलीस करतील तर त्यांच्याकडून करून घेतील, नाही यंत्रणा बदलतील. हे सध्या जे
त्यांची संपत्ती जप्त करावी किंवा काय मोका मकोका लावावा.
नाही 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 यात कसं आहे, आता आपण बघतोय की आरोपीची अटकपूर्व जामीन व्हावी ह्याची पोलीस वाट बघतेत का, हा प्रश्न आमचा आहे.
मकोकाच एक माझी मागणी आहे. हा हा.
कारण आम्हाला तर कळालं काही आरोपी न्यायालयात त्या ठिकाणी येते, न्यायालयात न्यायालयातून जाते, पोलिसांना मात्र सापडणं गेलं. काय मला काय म्हणायचंय, काय संदेश द्यायला लागला नेमकं जनतेला? बरं, वैयक्तिक एकाच व्यक्तीच्या नावाबद्दल काय एवढं हे आहे? कोणी का असेल, माझं काय म्हणणं आहे, कोणी का असेल, ही संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. ही ड्रग्ज विक्री करणं, मटक्याच्या बुक्या चालवणं, अजून काय गैरव्यवहार करणं, ही संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे.
मग तीच आमचं.
मला वाटतंय मकोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. मकोका अंतर्गत निस्ता सोड असं नाही. ठोस आहे का? ठोसचा बाप आहे. पोलिसांनी जी तपास केलाय, जी पोलिसांना नाही नाही त्यांची खरं त्यांचा त्यांचा
ते आरोपीला पकडून देतात ना, ते ड्रग्ज पकडून देते. आम्ही आम्ही ठोस माहिती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे देऊ.
हम्म माझं तर म्हणणं आहे त्यांचा मेंदू तपासावा एकदा नेमकं.
आता तुमच्यावर पण आरोप झाले की ड्रग्ज मधले काही आरोपींचे फोटो.
त्यावर ज्या दिवशी माझ्यावर आरोप झाले आणि माझ्याबरोबरचे फोटो त्यांनी दाखवले त्या दिवशी मी सांगितलं की माझ्या कुठं, आणि त्या दिवशी मी आवाहन केलं तर तुम्हाला आठवत असेल की माझा आणि त्या आरोपीचा कुठं फोनवर संपर्क आला का तपासा ना, सीडीआर तपासा ना, आमचे सीडीआर काढा.
सीडीआर तपासा की.
आणि माझं अजून दुसरं म्हणणं आहे की जे आता आरोपी त्यात सामील आहेत त्यांचे बी सीडीआर तपासा, त्यांच्या नेत्याबरोबर झालेत का नाही. आणि मी सुद्धा असत, मला सुद्धा फासावर चढवा, माझी काय अडचण नाही.
लिहित होता तसा तिले काय झालंय, कशाला शिक्षण झालंय मला माहित नाही, जरा कॉन्व्हेंटच्या कशा तरी शाळेत झाले, त्यांना वाटतं ती एकटी हुशार आहे, दुसऱ्याला काय अक्कल आहे का नाही की त्यांना जे एकटं ज्ञान म्हणजे आका ज्ञान म्हणजे जेव्हा ज्ञान वाटलं जात होतं तेव्हा ती एकटेच जन्म झाला का की त्यांचा, बाकी कोण नव्हतं वाटतं. अशा पद्धतीनं भाषा असते. आणि कसं असतंय, माणसाच्या बोलण्यातनं आणि वागण्यातनं ते उल्लेखित होतंय. मी वागण्यातले फरक मागाशीपासून वारंवार तुम्हाला दोन तीन वेळेस सांगितलं की तुम्ही स्वतः माहिती दिली म्हणताना मग विधानमंडळात तुम्ही ह्याच्याबद्दल साधं ब्रश शब्द सुद्धा का काढला नाही, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, दुसऱ्या आमदारांनी त्याच्या संदर्भात लक्षवेधी केली तर त्या लक्षवेधीचं उत्तर तुम्हाला कशासाठी पाहिजे होतं, का घाबरला होतात तुम्ही? दोन प्रश्न आहेत माझे. आणि तिसरं, तुम्ही ड्रग्सच्या बाबतीत इतके संवेदनशील आहात तर तुम्हाला एक वर्ष दोन महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पूर्वी माहित होतं तुमचा कार्यकर्ता ड्रग्सच्या आरी आहे, अशा पद्धतीने ड्रग्स विकलं जात आहे, तुम्ही त्याच वेळेस पोलिसांना हे का सांगितलं नाही? तीन प्रश्न मला वाटते त्यांच्यासाठी त्यांनी उत्तर द्यावं, टाळून यायचं.